आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
महाराष्ट्र भूषण सप्त खंजेरी वादक श्री सत्यपाल महाराज यांना राज्यस्तरीय सद्भावना पुरस्कार जाहीर. सावित्री फातिमा विचार मंच, जिल्हा अहिल्यानगर यांनी हा पुरस्कार जाहीर केला आहे. बावीस फेब्रुवारी शनिवारला हा पुरस्कार देऊन गौरवान्वित करण्यात येईल. सावित्री फातिमा विचार मंच, जिल्हा अहिल्यानगर तर्फे सर्वधर्मीय राज्य सद्भावना संमेलनाचे आयोजन शनिवारी बावीस फेब्रुवारीला करण्यात आले आहे, अशी माहिती मंचाचे अध्यक्ष श्री संभाजी बोरुडे व डॉक्टर रफिक सय्यद यांनी दिली. या कार्यक्रमात प्रबोधनकार सप्तखंजेरी वादक श्री सत्यपाल महाराज, आकोट, जिल्हा अकोला यांना राज्यस्तरीय सद्भावना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी या संमेलनात सोपान काका आवटी, सत्यपाल महाराज शिरसोलीकर, धर्मकीर्ती महाराज सावंत, ज्ञानेश्वर महाराज बाबळे, विठ्ठल आबा महाराज मोरे, इंजिनियर सलीम साहेब, भंते बाळासाहेब पातारे, मौलाना साहेब, स्मिताताई पानसरे, हरजीत सिंह वाधवा, शगुफ्ताताई शाबीर, मोहिन मोबिन आदींचे मार्गदर्शन होणार आहे, अशी माहिती अशोक सब्बन यांनी एकच प्रहार न्यूजचे संपादक रामदास बोंडे यांना दिली.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.